आपलं पिंपरी-चिंचवड शहर अत्यंत झपाट्याने विकसित होत आहे. जशी लोकसंख्या वाढतीये तशीच इथल्या नागरिकांसाठी पाण्याची उपलब्धता होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच भविष्यातील पंचवीस वर्षांचा विचार करत पाणी प्रश्नावर कायमचा तोडगा शोधण्याचा ठाम निर्धार आमदार maheshdada landge यांनी केला. आंद्रा भामा आसखेड पाणी पुरवठा प्रकल्पाला महेशदादांनी गती दिली आणि एकूण दोनशे अडुसष्ट एम एल डी पाणी शहरासाठी आरक्षित करण्यात आलं. त्यातील शंभर एम एल डी पाणी शहरात दाखलही झालं. पुढील टप्प्यात शहराला आणखी एकशे सहासष्ट एम एल डी अतिरिक्त पाणी लवकरच उपलब्ध होईल. याच पाण्यातून तळवडे, चिखली, मोशी, डुडुळगाव, चऱ्होली या वेगानं वाढणाऱ्या भागांना भविष्यासाठीची जलसुरक्षा मिळतीये. इतक्यावरच न थांबता पुढील अनेक दशकांचा विचार करून मुळशी धरणातून सातशे साठ एम एल डी पाणी आरक्षित करण्याचा प्रस्ताव राज्य सरकारकडे मांडण्यात आला आहे. हा सगळा प्रवास म्हणजे पुढील पंचवीस ते तीस वर्षांचा विचार करून पिंपरी-चिंचवड शहराला जलस्वयंपूर्ण बनवण्याचा आमदार maheshdada landge यांचा प्रयत्न आहे. त्यांच्या याच प्रयत्नांना यश मिळवून देण्यासाठी म्हणूनच या आणि अशा विविध लोकाभिमुख प्रकल्पांसाठी प्रभाग क्रमांक चार म्हणजेच दिघी बोपखेल इथे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून श्री uday dattatraygaikwad, श्री कृष्णा भिकाजी सुरकुले, सौ श्रुती विकास डोळस आणि सौ हिराबाई नानी घुले सज्ज आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदार maheshdada landge यांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या शाश्वत विकासासाठी या उमेदवारांना गरज आहे ती आपल्या विश्वासाची, आशीर्वादाची आणि भक्कम पाठिंब्याची. चला तर मग भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूया. सर्वांच्या सोबतीनं सर्वांचा विकास.
प्रभाग क्रमांक चार दिघी बोपखेल भारतीय जनता पार्टीच्या पॅनलच्या माध्यमातून जे चार उमेदवार आहेत त्यामध्ये आमच्या श्रुतीताई विकास डोळस, त्यामध्ये आमचे माजी सैनिक कृष्णाजी भिकाजी सुरकुले, त्यानंतर आमच्या हिरानानी गोवर्धन घुले, त्यानंतर आमचे उदय शेठ dattatraygaikwad हे चार उमेदवार कमळ या चिन्हावर उभे आहेत. आपण सगळ्यांनी कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी.